अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या एका नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सुंदर माहिती देणार आहे. प्रत्येकासाठी महत्त्वाची माहिती आहे, कारण जनरली बऱ्याचशा घरांमध्ये बऱ्याचशा जणांकडे हा प्रॉब्लेम सुरू आहे की ताई आम्ही झाडं लावली आहेत, आम्ही झाडांना व्यवस्थित पाणी घालत आहोत, आम्ही तुळस लावलेली आहे, मात्र आमची तुळस ही बहरतच नाही. बहरली तरी कमी कालावधीमध्येच ती पुन्हा सुकते किंवा तिची पानं जी आहेत ती आपोआप खडू लागतात. म्हणजे आमच्या घरामध्ये तुळशीचं रोप होतच नाही, जरी झालं जरी रुजलं तरी पण ते सुकतं, कोमेजतं. आमच्याच घरामध्ये असं का होतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला जी काही झाडं आहेत ही का सुकतात, कशामुळे सुकतात, याचे नक्की काय संकेत असतात, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, बऱ्याच वेळा आपण घराच्या बाजूला झाडं लावतो. तुळस तर प्रत्येक घरामध्ये असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही आपली लक्ष्मी आहे. तुळस ही आपली अगदी आपण आई समान मानतो. सकाळी उठल्यानंतर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तुळशीला आपण पाणी घालतो आणि त्यानंतर आपल्या पुढच्या कामांना आपण सुरुवात करतो. म्हणजे सर्वात आधी आपण जी सुरुवात आहे ही आपल्या आईपासून करतो, आपल्या लक्ष्मी मातेपासून करतो. अतिशय पवित्र, अतिशय शुभ असणारी ही तुळस माता प्रत्येकाच्या घरात रुजते असं नाही, रुजते ती प्रत्येकाच्या घरात, पण बऱ्याच वेळा खूप वाईट गोष्टी असतात. या वाईट गोष्टींचा परिणाम आपल्यापर्यंत होत असतो, आपल्या घरापर्यंत येत असतो. आणि जेव्हा दारात ही तुळस माता असते तेव्हा ती स्वतःवरती सर्व गोष्टी घेत असते आणि मग त्यामुळे ती सुकत असते. ती का सुकते याची प्रॉपर माहिती सांगेन. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्या लांब ठिकाणी जातो किंवा आपण घर सोडून दुसरीकडे जातो, म्हणजे अगदी पाहुणे असो किंवा कामानिमित्त असो, त्यावेळेस तुळशीला पाणी व्यवस्थित भेटत नाही आणि त्यावेळेस जेव्हा ते सुकते ते नॅचरली असतं. कुठल्याही झाडाला पाणी भेटलंच नाही तर ते सुकू शकतं. मात्र ज्यावेळेस खूप पाणी घालतो, व्यवस्थित काळजी घेतो, सगळं काही करतो, पण तरीही घराच्या आजूबाजूची झाडं ही सुकतच चाललेली आहे, ती बहरतच नाही. बहरली की ती आपोआप त्याची पानं आहेत ती खडून जातात. याचं लक्षण जे आहे हे अतिशय अशुभ आहे, अजिबात याचं लक्षण चांगलं मानलं जात नाही. याचा अर्थ असा असतो की आपल्याकडे असलेली जी काही धनलक्ष्मी आहे, जी काही संपत्ती आहे, तिचा ओघ आता कमी होणार आहे किंवा आपल्याकडे असणारी लक्ष्मी आहे, आपल्याकडे असणारा जो काही पैसा आहे हा कुठल्या तरी कारणाने नष्ट होणार आहे.
जेव्हा तुळस जी असते ना, तिची जी पानं असतात, ही पानं जेव्हा पिवळी होऊन खाली पडतात त्यावेळेस ते नैसर्गिक असतं आणि ते शुभही मानलं जातं. पण ज्यावेळेस हिरवीगार तुळस असते, अगदी आपल्या आजूबाजूला कुठलीही झाडं लावलेली असतात, ती जर पिवळी होऊन त्याची पानं पडली तर ती शुभ मानली जातात. मात्र जी हिरवीगार पानं जर पडत असतील तर नक्कीच तुम्ही समजून जा की आपल्याकडे असणारा पैशांचा जो काही ओघ आहे तो आता कमी होणार आहे. काहीतरी एखादं संकट, एखादी काहीतरी अकस्मित असं आपल्या घरावरती घडणार आहे आणि त्यामुळे आपल्यासोबत असं काहीतरी होत आहे. हा मेन संकेत आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण तुळस लावतो पण ती सुकत जाते, अगदी पानं तर खडतात पण ती आपोआप वाळत जाते, हे सर्वात वाईट लक्षण आहे. आणि हे जे लक्षण आहे कसलं आहे मी तुम्हाला सांगते. तर करणी बाधा मी मागच्याही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, एक नाही बऱ्याच व्हिडिओमध्ये मी याबद्दल माहिती सांगितलेली आहे. प्रत्येकाला आपलं चांगलं बघवतं असं नाही. ज्या लोकांना आपलं चांगलं बघवत नाही ते अशी काहीतरी तांत्रिक शक्ती करतात, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, आपल्या घरातील व्यक्तींना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, कुठल्याही पद्धतीने काहीही करतात. पण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये तुळशी माता असते ना, आपल्या घराच्या उंबरठ्यावर जेव्हा तुळस ही असते ना, त्यावेळेस ती सहजासहजी आपल्यापर्यंत कुठलीच वाईट शक्ती पोहोचू देत नाही, आपल्या घरापर्यंत कुठलीच वाईट शक्ती प्रवेश करत नाही. कारण जी पण वाईट शक्ती असते किंवा जे पण काहीही असो ते सर्व ती स्वतःमध्ये सामावून घेत असते. आणि एखाद्या व्यक्तीने किंवा कुणीही आपल्या घरावरती जादूटोणा, काळी जादू करण्याचा प्रयत्न केला तर ही जादू जी आहे ही तुळशी मातेपर्यंत येऊन पोहोचते आणि त्यामुळे ती आपोआप सुकत जाते. सो ज्यांच्याही घरी असं होत असेल की तुम्ही तुळशीला व्यवस्थित पाणी घालताय, सगळं काही करताय, पण तरीही तुमची तुळस सुकत चाललेली आहे, वाळत चाललेली आहे, तिची पानं आपोआप खडत आहात, आणि त्या प्रत्येकाने नक्की आठवा किंवा प्रत्येकाने नक्की कमेंट करा की तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा सतत आजारी असेल, तुमच्या घरामध्ये म्हणजे पैसा जाण्याचं काही ना काही सुरू असेल की एक आजार बरा झाला की दुसरा आजार, कुठलं तरी एखादं संकट लागलं की ते मिटत नाही तर दुसरं संकट, कितीही पैसा आला तर तो टिकतच नाही, घरातील आजार पण संपतच नाही, घरातील म्हणजे जी शांती आहे ती पूर्णपणे संपलेली आहे, सुख वाटतच नाही, कितीही पैसा असो पण सुख वाटत नाही. तर हे त्याचं मेन लक्षण आहे. अशा व्यक्तींच्या घरात कधीच सौख्य लाभत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे असं होत असेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला लावलेली झाडं जर अशी सुकत असतील, वाळत असतील, अशी पानं गळत असतील, तर तुम्हाला आत्ताच सावध व्हायचं आहे. मी आता तुम्हाला लक्षणं सांगितली आहे, त्यावरून तुम्हाला कळालं असेलच. तुम्हाला सावध व्हायचं आहे पण घाबरायचं काहीच कारण नाही, कारण त्यावरती मी अतिशय एक प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे, यामुळे 100% तुम्हाला फरक पडेल. कुठलीही कितीही वाईट जादू असो, ती जी जादू असेल ती तुळशीपर्यंतही पोहोचणार नाही, ती तुमच्या घराच्या उंबरठ्यापर्यंतही पोहोचणार नाही. अगदी किती झाडं लावलेली आहेत त्या झाडांवरती किंवा ते ही जी झाडं सुकत आहेत ही झाडं ही व्यवस्थित अगदी नव्याने बहरून येतील. फक्त हा उपाय सांगते, हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कुठल्याही तुम्ही गुरुवारी करू शकता किंवा मंगळवारी करू शकता. कुठल्याही मंगळवारी किंवा गुरुवारी हा उपाय करायचा आहे, पण लागोपाठ तुम्हाला 5 गुरुवार किंवा 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला मंगळवारच्या आदल्या दिवशी किंवा गुरुवारच्या आदल्या दिवशी, गुरुवारचा आदला दिवस म्हणजे बुधवार, मंगळवारचा आदला दिवस म्हणजे सोमवार, या दिवशी आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या तांब्याभर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी देवघरामध्ये ठेवायचं आहे. हे देवघरामध्ये रात्रभर पाणी ठेवायचं आहे. रात्रीच्या वेळेस कधीही ठेवा, संध्याकाळी ठेवा. हे पाणी आपल्याला देवघरात ठेवायचं आहे आणि सकाळी गुरुवारी किंवा मंगळवारी सकाळी हे आपल्याला जे पाणी आहे देवघरामध्ये हे पाणी घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्याला देवांच्या समोर बसायचं आहे, स्वामींना मनोमन नमस्कार करायचा आहे, तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल, शंका असेल ती व्यक्त करायची आहे. आणि त्याबरोबर आपल्याला जवळपास 5 माळी, ठीक आहे, तुम्ही सांगाल की ताई खूप जास्त होतात किंवा काय, पण तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही घरासाठी अगदी आठवड्यातून एक वारी हे नक्कीच करू शकता. फक्त तुम्हाला 5 वेळा श्री स्वामी समर्थ इतकाच जप करायचा आहे. जे पाणी असेल ज्यामध्ये हळद टाकलेली असेल त्या पाण्यावरती आपल्याला आपला हात ठेवायचा आहे. आपल्याला डावा हात ठेवा आणि उजव्या हातामध्ये माळ घ्या आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा 5 माळी आपल्याला जप करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला तुळशी मातेवरती थोडंसं शिंपडायचं आहे आणि घराच्या गोल शिंपडायचं आहे, घराच्या उंबरठ्यावरही शिंपडायचं आहे, घराच्या आतमध्येही थोडंसं शिंपडायचं आहे आणि जी झाडं सुकलेली आहेत त्या प्रत्येक झाडाच्या अवतीभोवती हे करायचं आहे. ठीक आहे, हे पाणी फक्त शिंपडायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही याच्यावरती मंत्र उच्चार कराल त्यावेळेस याच्यामध्ये एक वेगळी शक्ती साठलेली असेल आणि ज्यावेळेस तुम्ही तुळशीवर किंवा इतर झाडांवरती याचा प्रयोग कराल तुमच्या घरामध्ये किंवा काय, जी पण वाईट शक्ती असेल ती तिथेच संपेल, तिथेच नष्ट होईल. आणि प्रत्येक गुरुवारी करा, 5 गुरुवार करा, त्यानंतर कुठलीच वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करण्याचा अजिबात प्रयत्न तर करणार नाहीच, पण जी काही तुळस असेल, झाड असेल, जी सुकलेली असेल ती तुम्ही बघायला सुरुवात कराल की आपोआपच बहरत चाललेली असेल. साधा आणि सोपा उपाय आहे, प्रत्येकाने नक्की करावा. ज्यांच्यासोबतही हे घडत आहे त्या प्रत्येकाने नक्की कमेंट्स करा आणि आत्ता येणाऱ्या गुरुवारपासून किंवा मंगळवारपासून प्रत्येकाने हा साधा आणि सोपा उपाय नक्की करा. तर आजची छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? छोटी होती पण खूप महत्त्वाची तुम्हाला सांगणं वाटलं. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव, पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.